हॅलो, बोल ना, काय म्हणते? हा, काय तुझा फोन नाही, काय मेसेज नाही, एवढं काय वेळ माझ्या बायकोला? हा, बोलायचं बिंदास, एवढं काय, ती घरी नसते राहत. आधी मेसेज करत जाय ना तू.
काय झालं?
काय नाही, मित्राला फोन लावत बोलत होतो, फोन बोलत फोन लावत म्हणजे बोलू लागलो.
बघू दे.
हॅलो.
बघू दे की.
बोल ना, काय म्हणालता गजू? अरे मित्र आहे, मित्र आहे.
एक मिनिट बघू द्या. मित्र आहे का मैत्रीण आहे बघू दे द्या मला.
तुला काय एवढा विश्वास नाही काय?
नाही विसर. बघू दे द्या माझ्या.
मित्र आहे. हॅलो, ठेव रे, तुला लावतो नंतर लावतो.
नाही नाही, एक मिनिट मोबाईल बघू दे.
हॅलो, ठेव.
अहो बघू द्या.
तुला लावतो नंतर, थोडं बाहेर आलो.
मित्र असेल तर दाखवा ना मला.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे गजू भाऊ, ठीक आहे. हो, ठेव ठेव.
एक मिनिट मोबाईल द्या.
काय जरा बोल.
मोबाईल कोणाला बोलते?
अरे मित्राला बोलत होतो ना.
मी ऐकलं नाही का?
काय ऐकलंय?
ऐकले मी. दाखवा मोबाईल तर बघू द्या.
काय ऐकलं, बोल ना. हा,
मोबाईल दाखवा, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
मोबाईल दाखवतो ना. अरे तुला एवढा विश्वास नाही का?
मग आता डिलीट करून दाखवतो, मी कसं काय बघू?
हा बघ.
आता तुम्ही डिलीट करून दाखवसाल तर मी कसं काय बघू?
अरे बघ ना, एवढं नाही कळत का तुला? विश्वास आहे का नाही तुझा माझ्यावर?
विश्वास नाही का? नाही तर आधी कसं काय मग मुलीला बोलत होते?
अरे मुलीला नाही यार, ते माझा बचपनचा फ्रेंड आहे, मी त्याला तसंच बोलतोय.
मग लगेच मला द्यायचं ना, मग मी पण बोलली असते ना.
अरे मग लाव ना फोन, लाव गजूभाऊचा फोन होता, लाव.
हा, गजूभाऊचा फोन तर लावू काय? आता डिलीट करून माझ्या जाऊ देता तुम्ही, मग मी कसं काय बघू?
हा, लाव ना. अरे नाही यार जयश्री, तुला एवढा माझ्यावर विश्वास नाही?
नाही.
अरे यार, विश्वास नाही म्हणती तू. माणूस तुझ्या माघाऱ्या कोणाला फोनवर सुद्धा बोलत नाही. आताच फोन आलता, आताच.
मी ऐकलंय म्हणून तुम्ही बोलते ना तुम्हाला.
अरे.